नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. गणेश विसर्जनाच्या दिवशी शहरात सर्वत्र अस्वच्छता, महानगरपालिकेचा गलथान कारभार. आज गणेश विसर्जन असताना शहरात मुख्य रस्त्यांवर कचऱ्याचे ढीग साठलेले दिसत आहेत. त्यातूनच कचरा उचलणाऱ्या घंटागाड्या रस्त्यात थांबल्यामुळे व मिरवणुकीमुळे पूर्ण रस्ता अडवला गेलेला आहे. अशा घाणीतूनच गणपतीची मिरवणूक काढावी लागत आहे व लोकांना मार्ग काढावा लागत आहे. हा प्रकार सिव्हिल हॉस्पिटल जवळ सकाळी निदर्शनास आला, परंतु महानगरपालिकेच्या घनकचरा व्यवस्थापन विभागातील भ्रष्टाचार व गलथान कारभारामुळे सोलापूर शहरात विविध धर्माची प्रार्थनास्थळे, हॉस्पिटल, सार्वजनिक शौचालय, इलेक्ट्रिक पोल, बंद दुकाने व घरे या ठिकाणी रस्त्यावर अक्षरशः कचऱ्याचे ढीग लागलेले दिसत आहेत. असाच घृणास्पद प्रकार काही दिवसांपूर्वी याच ठिकाणी महाराज गजानन महाराजांची पालखी आलेली असताना निदर्शनास आला होता. याबाबतच्या तक्रारी खुद्द महापालिका आयुक्तांना करून सुद्धा त्यावर कोणतीही कारवाई झालेली दिसत नाही. सोलापूर महानगरपालिकेनं नागरिकांच्या आरोग्याचा, शहराच्या स्वच्छतेच्या, धार्मिक भावनांचा खेळ चालवलेला आहे.